जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर कसं काय म्हणता पब्लिक? तर गजानन महाराजच्या प्रकट दिनानिमित्त आमच्या गावी शेजारी होती यात्रा. मग काय, मग निघालो आम्ही पण यात्रेला. आणि ही होती आपल्या गावातली पालखी. तर इथे सर्वच गावच्या पालख्या आलेल्या होत्या. आणि त्यानंतर इकडे राधाकृष्ण तर मस्त केळच खात होते. मग आम्हाला भेटलं तर मग घेतलं आम्ही पण खाऊन. आणि त्यानंतर इकडे मस्तपैकी दारोदारी अशा रांगोळ्या वगैरे काढल्या होत्या. आणि वारकऱ्यांचं तर खूप मस्त सुरू होतं. आणि इथे मस्तपैकी छत्रपती शिवाजी महाराजांची पण वेशभूषा केली होती, खूप मस्त. आणि त्यानंतर गेलो आम्ही मंदिरात. तर इकडे केदारनाथची क्रिएटिव्हिटी केली होती. तर केदारनाथला कसं काय जाते इथे पूर्ण दर्शवलेलं होतं. आणि त्यानंतर इकडे बघा, मंडपात पुरं खाली होतं आणि मग झालं कीर्तन सुरू.
करता विठाला विठाला विठाला. ठीक आहे, म्हणजे ही वस्त्रगाळ माती कशा करता? त्यावेळेस देवाने सांगितलं, अरे वस्त्रगाळी माती कशा करता तुम्हाला माहिती का? गवळण जर धावत आली, गवळण जर पळत आली, धावत आली तर माती घ्यायची आणि तिच्या डोळ्यामध्ये टाकायची.
तर 3 तास कीर्तन संपलं आणि त्यानंतर आम्ही मैत्रिणी भेटल्या आणि मग गेलो कुल्फी खायला.
कुठं टाकायची?
तर मग काय, मग आई भेटली आणि आईसोबत गेली बा यात्रेत. आणि इथं जेव्हा वय होतं तेव्हा हे होतं नाही. आणि मग काय, मस्तपैकी यात्रा भरली होती. आणि त्यानंतर आपली भक्ती भेटली. मग मग निघालो आम्ही आता घरी जायला. तर मस्तपैकी इकडे सनसेट झाला होता. आणि त्यानंतर हे पोंग्या बिंग्याशिवाय तर काही मजाच नाही येत. आणि मग मस्तपैकी आपल्या घराशेजारच्या पोरीने घेतला होता हा मस्त फोन घेतला, मग दाखवला ब्लॉगमध्ये. आणि त्यानंतर काय, आजच्यासाठी बस एवढंच. Bye bye.